maharashtra च्या विधानसभेचा निकाल अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेला आहे. एक्झिट पोलच्या सर्व्हेनुसार Mahayuti ला सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. असं असलं तरी महायुती किंवा महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमताचा अंदाज वर्तवण्यात आलेला नाहीये. त्यामुळे सत्तेसाठी अपक्षांची मदत घ्यावी लागण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आतापासूनच अपक्षांसाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. पाहूयात हा रिपोर्ट. maharashtra विधानसभेच्या सत्ता स्थापनेत महायुती असो किंवा Mahavikas Aghadi यांना सत्ता स्थापनेसाठी अपक्षांची मदत घ्यावी लागणार असा अंदाज एक्झिट पोलच्या सर्व्हेनुसार व्यक्त करण्यात आला आहे. बहुतांश एक्झिट पोलचा असाच अंदाज असल्यानं सत्ता स्थापनेसाठी महायुती किंवा मविआ यांना अपक्षांसोबतच लहान पक्षांच्या आमदारांची मदत घ्यावी लागणार आहे. त्यामुळे मनसे, शेकाप, वंचित, बहुजन विकास आघाडी आणि प्रहार सोबतच अपक्ष निवडून येणाऱ्या आमदारांसाठी दोन्ही बाजूंनी आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात झाली आहे. तर वेळ पडल्यास अपक्षांची मदत घेऊ अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी दिली आहे.
हम लोग ये देखेंगे कि हम लोग इकट्ठा आके सरकार बना सकते हैं और नहीं बना सकते तो इंडिपेंडेंट लेके साथ में बनाएंगे, क्यों नहीं बनाएंगे? इंडिपेंडेंट तो वैसे भी प्रिडिक्शन में 10-15 आ रहे हैं.
तशी वेळ येणार नाही. आम्हाला आमच्या Mahayuti च्याच एवढ्या जागा येतील, आम्हाला इतरांची गरज पडणार नाही. गरज जरी पडत नसली तरी आम्ही काही अपक्षांना सरकार मजबूत करण्यासाठी बरोबर ठेवू.
तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र आपण कुणाशीही संपर्क साधला नसल्याचं म्हटलंय.
मुख्यमंत्री पदावर पण चर्चा सुरू झाल्या.
कुठली चर्चा नाही. आता परवा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसू आणि चांगला निर्णय करू.
कोणत्या मतदारसंघात अपक्षांच्या विजयाची शक्यता आहे त्यावर एक नजर टाकूयात. रवी राणा बडनेरा, समीर भुजबळ नांदगाव, राहुल जगताप श्रीगोंदा, सत्यजित पाटणकर पाटण, राजेंद्र मुळक रामटेक, विजय चौगुले ऐरोली, सुधाकर घारे कर्जत रायगड, भीमराव धोंडे आष्टी पाटोदा, रमेश आडसकर माजलगाव आणि राजेश लाटकर कोल्हापूर उत्तर. त्यामुळे खरंच एक्झिट पोल सारखे निकाल आले आणि अपक्षांची सत्ता स्थापनेसाठी गरज लागणार असेल तर अपक्षांचे भाव नक्की वाढणार यात शंका नाही. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.